चोचीने काडी कचरा वेचुनी चिमणा चिमणी सुंदर असे घरटे बांधी घरात आणि इवलेसे पक्षी ठेवी घरट्यात. चिमणा चिमणी भरवी त्यांना चोचीने दाना पाणी, पंख फुटल्यावर पिल्लू घेई भरारी.
झाले हे सर्व आमच्या दारी, गवसेल का परत आम्हा चिवताई, तिला शोधतो आम्ही दारोदारी.
आज वीस मार्च जागतिक चिमणी दिवस छत्रपती शिवाजी महाराज kaulane ga येथे साजरा करीत आहोत.
दिवस सकाळी दार उघडल्यावर चिवचिवणारी चिवताई, तिच्यासाठी थोडं धान्य व तिच्यासाठी प्यायला पाणी घेऊन जाऊ, म्हणून म्हणजे ती- चिमणीचं अस्तित्व कायमस्वरूपी टिकून राहील व आपल्या पुढील पिढीला चिमणी पाहायला मिळेल.